आज आम्ही चाललो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील dapoli तालुक्यातील कोटजाई नदीच्या काठी हे गाव आहे. हे गाव केवळ नैसर्गिक सौंदर्याने समृद्ध नाही, तर प्राचीन वारसाही जपत आहे. मंडळी, मी बोलतोय ते प्राचीन पन्हाळे काजी लेण्यांबद्दल. चला तर जाऊया पन्हाळे काजीला. मंडळी, पन्हाळे काजीला जर का तुम्हाला यायचं असेल तर दोन मार्गाने तुम्ही इथे येऊ शकता. एक dapoliपासून दाभोल रोड मार्गे तेरेवैंगणी गाव करून वीस किलोमीटरचे अंतर आहे आणि दुसरे खेड मार्गे वाकवली गावामार्गे तीस किलोमीटरचे अंतर आहे. आणि हो, रोड खूपच सुंदर आहेत. हा एक वेगळाच अनुभव तुम्हाला इथे अनुभवायला भेटेल. तर मंडळी, पन्हाळे काजी हे गाव अत्यंत निसर्गरम्य असून गावाला फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीचे अवशेष आपल्याला इथे पाहायला मिळतात. पन्हाळे काजी हे काटजाई नदीच्या जवळ या लेणी आपल्याला पाहायला मिळतात. या समूहात एकूण अठ्ठावीस शैलगृह आहेत आणि या लेण्यांमध्ये भिक्षू, गृहस्तंभ, सभामंडप, मूर्ती अशा अनेक शिल्प प्राचीन काळापासून कोरलेली आहेत.
आपण
तर फायनली आम्ही पन्हाळे काजी ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
मंडळी, जेव्हा तुम्ही पन्हाळे काजी लेणी या ठिकाणी पोचता तेव्हा तुम्हाला एक बोर्ड पाहायला भेटेल, जो भारतीय पुरातत्व सर्वेक्षण डिपार्टमेंटने लावलेला आहे, ज्यामध्ये माहिती आणि काही सूचनासुद्धा दिलेल्या आहेत.
वाढभव्य कोरीव लेणी आहेत. सुंदर असं कोरीव काम आहे, अद्भुत असं कोरीव काम आहे. पाहू शकता मंडळी. मंदिर गणपतीचं, खूप सुंदर अशी कलाकृती पाहायला भेटते.
मंडळी, एकोणीसशे सत्तर ते एकाहत्तरच्या दरम्यान पन्हाळे गावातील केशवराव पांडुरंग जाधव या शेतकऱ्याला शेत नांगरताना एक दगडी पेटी फळाला अडकली व त्या पेटीमध्ये मजकूर लिहिलेले धातूचे पत्रे आढळले. त्याने ते पत्रे गावातील लोकांना दाखवले आणि गावकऱ्यांच्या मदतीने इतिहास संशोध संशोधनाची आवड असणाऱ्या दाभोळच्या अण्णा शिरगावकरांशी संपर्क केला. अण्णांनी हे पत्र म्हणजे ताम्रपट असावे असे सांगितले जाते आणि पुण्याच्या डेक्कन कॉलेजच्या तत्कालीन प्राध्यापिका शोभनाताई गोखले यांच्या समोर ते सादर केले. शोभनाताईंनी हे पत्र ताम्रपट असल्याचे निश्चित केले आणि त्या ताम्रपटांचा अभ्यास केला. अभ्यासातून ताम्रपट हे शिलाहार कालीन असल्याचे आढळले.
आणि ते म्हणजे पन्हाळे काजी लेणी. तर मंडळी, एकोणीसशे बहात्तर साली भारतीय पुरातत्व खात्याने ताम्रपट मिळालेल्या जागी उत्खनन केले आणि कोटजाई नदीच्या गावाखाली गालाखाली पूर्णपणे लपून गेलेला अठ्ठावीस लेण्यांचा समूह समोर आला. मंडळी, हीच ती कोटजाई नदी ज्याच्या काठी पन्हाळे काजी लेणी आहेत. वाव.
चला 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 चला.
पन्हाळे काजीला आल्यावर काटजाई नदीचे भव्य दिव्य असे पात्र तुम्हाला दिसेल आणि इथे खास करून ग्रामस्थांनी सूचनेची पाटीसुद्धा लावली आहे, मगरीपासून सावधान. तर मंडळी, कृपया नदीमध्ये पोहण्यासाठी किंवा आंघोळीसाठी उतरू नये.
स्वच्छ पाणी आहे.
मंडळी, मला अजून एक सांगायला आवडेल. पन्हाळे काजी ही लेणी समूह दापोलीतील दाभोलमधील इतिहास संशोधक कैलासवासी अण्णा शिरगावकर यांनी एकोणीसशे सत्तर साली ही लेणी उजेडात आणली.
सुंदर अशी.
माझा पण काय असं कसं उभं असं? तू माझा ह्याच्यामध्ये काढलेला का लॉंग मध्ये? नाही, असं उभं राहू. हा.
तर मंडळी, दगडावरील अद्भुत कोरीव काम तुम्हाला इथे अनुभवायास मिळेल. मंडळी, तुम्ही विचार करू शकता त्या काळी कोणतीही अवजारे आणि कोणतीही टेक्नॉलॉजी नसताना किती आर्किटेक्चरप्रमाणे परफेक्ट डोंगरातील दगडांवर हे अद्भुत आणि सुरेख आणि रेखीव कोरीव काम असे केलेले तुम्हाला दिसत आहे. आता सुदैवाची एक बाब म्हणजे भारतीय पुरातत्व खात्याकडून या लेण्यांची उचित देखभाल होत आहे. तर खूप सुंदर असे वातावरणात, निसर्गरम्य वातावरणात या लेण्यांचं तुम्ही
पाहू शकता ही प्राचीन दगडामध्ये कोरलेली लेणी आहेत.
दर्शन घेऊ शकता.
पूर्ण डोंगराच्या मध्ये कोरलेलं हे सभागृह टाईप एवढं मोठं दगडामध्ये कोरलेली लेणी आहेत. आतपर्यंत तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण डोंगराच्या दगडामध्ये कोरलेली लेणी खूप छान पद्धतीने प्राचीनकालीन नावाजलेली अशी लेणी पन्हाळे काजी दापोलीपासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर तुम्हाला पाहायला भेटेल. काय बोलतो मंडळी, कसे वाटते तुम्हाला लेणी?
काय रोड आहेत खतरनाक.
चला तर मंडळी, मी आता तुमची रजा घेतो. जाता जाता मला पन्हाळे गावातील सर्व ग्रामस्थांना आणि तसेच भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाला धन्यवाद देऊ इच्छितो, ज्यांनी खूप सुंदररित्या पन्हाळे काजी लेण्यांचे संगोपन करत आहेत, स्वच्छता राखत आहेत. मंडळी, तुम्ही पण इथे आपल्या मुलांसोबत नक्की भेट द्या. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज लाईक करा, मेसेज करा आणि जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.